चुकीच्या व्यक्तींनी लाडक्या बहिणीचा लाभ घेतल्यास कारवाई होणार. महिला आणि बालविकास मंत्री adititatkare यांनी माहिती दिली आहे. आर्थिक मदतीची गरज असणाऱ्या महिलांसाठी ladkibahin योजना आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे वक्तव्य केले. तर काही लाभार्थ्यांनी स्वतःहून योजनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याचंही बावनकुळे म्हणाले. अपात्र लाभार्थ्यांकडून पैसे परत घेणं योग्य वाटत नाही असं मंत्री udaysamant यांनी म्हटलेलं आहे.
डेटा आहे जो माहिती व शिक्षण विभाग तंत्रज्ञान विभागाने आमच्याकडे दिलेला आहे, त्याचा संपूर्ण त्या ठिकाणी 15 दिवसाचा कालावधी ही साधारणपणे आम्हाला ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी करायला लागणार आहे आणि तो कालावधी झाल्यानंतर तो आकडा किती आहे हा त्या ठिकाणी निश्चित करता येईल. पण साधारणपणे जर पुरुषांनी किंवा चुकीच्या व्यक्तींनी त्या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई आणि ती वसूल करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा शासन हे त्या ठिकाणी निर्णय घेईल.
लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये आपला ज्या शासनाचा विचार होता की ज्या आर्थिक दुर्बल आणि ज्यांना खरंच त्या ठिकाणी आपल्या परिवाराच्या औषधोपचारापासून तर मुलांच्या शिक्षणापर्यंत गरज आहे थोडा आर्थिक मदतीची, अशा लाडक्या बहिणीची योजना ज्या भूमिकेतनं तयार झाली होती, त्याची प्रस्तावना जी होती त्या प्रस्तावनेमध्ये न येणाऱ्या लाभार्थ्यांनी स्वतःहूनच काही लाभ सोडला तर बरा आहे, नाहीतर सरकार स्क्रुटनी करेलच आणि सरकार स्क्रुटनी करून नियमात जे नसेल त्यांना कमी करेल, जे नियमात आहे त्यांच्याकरता परमनंट लागू आहे.
बघू ना, आता मला असं वाटतं की आधी निकषात ज्या अनावधानानं बसलेल्या आहेत त्यांची आपण समजूत काढू आणि जो पैसे दिलेले आहेत तर मला असं वाटतं की आता त्यांच्याकडनं ते पैसे वसूल करणं, कारण त्यांच्या त्या पर्समध्ये गेलेले पैसे आहेत, त्यांनी खर्च केलेले आहेत, त्यांचे पैसे परत घेणं हे काय माझ्या दृष्टीनं आणि shivsena म्हणून आम्हाला योग्य वाटत नाही, कारण ती आम्ही भूमिका मुख्यमंत्र्यांकडे मांडू.